सो फायनली बारा वाजलेले आहेत आणि आमचा जो प्लॅन होता तो सक्सेसफुल होत चाललेला आहे. मला पण विश करा, मला पण विश करा. Thank you, thank you.
तुमचं काय आहे?
माझ्या नवऱ्याचा बड्डे आहे ना, पण नवऱ्याचा बड्डे आहे ना.
मग अॅनिव्हर्सरी थोडी आहे तुमची. नवऱ्याला happy birthday.
Thank you. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज व्लॉग मी एकटीच म्हणजे एकटीनेच चालू केला आहे, कारण आता कसं सांगू, यांना मला सरप्राईज द्यायचं आहे. म्हणजे त्यांना मी सांगणार आहे व्लॉग चालू केला आहे असा. आणि आजची तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर आणि तीस सप्टेंबरला यांचा बड्डे असतो आणि मला त्यांना सरप्राईज द्यायचं आहे की रात्री बारा वाजता मला केक कापायचा आहे त्यांचा. तर त्यांना माहिती आहे मी घरातून कुठे जात नाही बाहेर, म्हणजे एकटी कुठे जात नाही. तर मला अचानक आठवलं का ताई आणि सोनलताई आणि दादा येणार आहेत या टायमिंगला. मी कॉल केला आणि दादाला बोलली, तोपर्यंत ही लोकं इथं पोचलेली होती, तर दादा मग रिटर्न गेले आणि केक घेऊन आले. आणि मला असं वाटलेलं का दादाची आणि ह्यांची भेट होईल, पण भेट झाली नाही. आणि केक घेऊन आले. मी तो केक कुठे आणि कसा लपवला आहे तुम्हाला दाखवते. फ्रीजमध्ये इथे तुम्हाला कुठे केक दिसतोय? केक दाखवते मी. इथे येऊ बघा केक मी असा लपवलाय. हम्म, आता राहत नाही. अरे यार, शेजवान चटणी असा मी तो लपवलाय केक आणि तो त्यांना तर दिसणार नाही. आणि रात्री बारा वाजता अचानक मी तो त्यांना सरप्राईज देईन आणि त्यांना तो सरप्राईज आवडेल, कारण त्यांना माहिती आहे मी कुठे जातच नाही एकटी आणि केक आणला कसा, ते थोडेसे शॉक होतील. सो बघूयात रात्री बारा वाजता त्यांचे रिॲक्शन काय असतील. त्याच्या अगोदर आम्ही चाललोत गावात देव्हाऱ्यात. नवरात्री चालू झाल्यात तर देव्हाऱ्यात गेलोच नाही पाया पडायला. सो तिथे आम्ही चाललोत आरतीला. आणि हां, मला नुसता दम लागले, कारण असं आता झालंय का कधी बारा वाजतात आणि कधी त्यांना सरप्राईज देते. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत.
या यो उदय भाऊ घरा नाही. हेलकोट हेलकोट जय मल्हार. हे आहेत आमचे देव, कुलदैवत.
कुलदैवत
सो चला पाया पडतो.
आमची गावदेवी आहे. सो चला आलोच जोड्याने पाया पाडायला. ओटी भरते ना?
गावदेवीची मोठी
येस. इथे गावदेवी मंदिर आहे आणि बाजूलाच आमचा देवार आहे.
आईने पिशवीत प्रसाद टाकलेले बघा. सगळी
जय देव जय देव.
सगळी तयार.
बाजूला मंडळाची आरती चालू आहे. चला.
सो फायनली बारा वाजलेले आहेत आणि आमचा जो प्लॅन होता तो सक्सेसफुल होत चाललेला आहे. यांच्यासाठी आणलेला गपचूपवाला केक आणि मी एवढा ताई लपवून ठेवलेला ना तो आतमध्ये.
असं आहे. सर्व आम्ही पंधरा मिनिटात पनवेलवरनं.
चला हो ना, हो मी आता यांना बोलवून येते. तुम्ही काय करा, मोबाईल चालूच ठेवा.
चालेल.
हं?
हम्म.
त्यांना बोलवा दादाला.
ओ
मग मी आली आली थांबा
I am sleeping.
थांबा एक मिनिट. हं? कोणतरी आलाय. घाला ना.
कोणतरी आहे काय?
कोणीतरी आहे
काय नाही.
बाहेर. ते या टी शर्ट घालून तेव्हा समजेल तुम्हाला.
कशाला बाहेर टी शर्ट घालून झोपलोय मस्त.
झोपेत आहे ते.
या.
Happy birthday
Happy birthday
Happy birthday, thank you thank you.
दादा.
दादा.
बोलवा दादा या.
आम्ही कसले फास्ट आलो.
झोपलेलो मला काय.
सरप्राईज होता तुमच्यासाठी.
येस, यंदा बर्थडे करायचं नाही ना आपल्याला.
हा सॉरी.
ये बघ.
हे नाही काय? हां, कॅन्डल राहू द्या.
नको.
ती विझवायची घ्या तुम्ही, घ्या.
तिकडची.
मी घेऊ का?
हम्म, मग
धर.
उठलं ना?
मामा,
Happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday.
Cake कापत नाही का?
मा
हॅपी बर्थडे डिअर आहो.
अरे नाही, यंदा बर्थडे करायचा नाही म्हणून.
करायचं नाहीये. हा, मला भरवा.
हम मस्त सोए थे.
एकदम गाढ झोपेत होत्या. किती हवला हसालो तुम्ही.
Thank you.
काय बोला, सरप्राईज आवडला का नाही आवडला? एवढी मेहनत केली आम्ही.
खूप जास्त, खूप जास्त आवडला. आणि यावेळी बर्थडे शांत शांत असणार आहे आमचा.
हो,
आणि मित्रांनो, माझ्या बर्थडेला आलाय जोरदार पाऊस.
जाम पाऊस पडतो, दोन दिवस झाले.
आणि खरंच thank you so much surprise दिल्याबद्दल. कारण मी सर्वांना सांगितलंय उद्या कोणच नाही येणार, म्हणजे सासूरवाडीशी मम्मी वगैरे साडू वगैरे कोणालाच, मी सगळ्यांना बोललोय की कोणी येऊ नका, कारण बर्थडे करायचा नाही आहे. तरी पण thank you.
आणि त्याचं कारण आम्ही सांगूच तुम्हाला, हा का नाही करणार आहोत आम्ही.
Yes, हां,
आणि <laughs>
आणि thank you so much. आता हा ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत, तो म्हणजे उद्या कोण कोण येणार आहे.
येस, आणि थांबा, काय हो, तुम्ही घरात आल्यावर एवढा वेळा फ्रीज उघडला, तुम्हाला दिसला की ते मला आता पण विचारतात, गुड्डू कुठे ठेवला होता, मी तर एवढा वेळा फ्रीज उघडला.
हां, नाही दिसला, नाही दिसला. हां, उद्या कोण कोण येणार आहे म्हणजे आमंत्रण न करता कोण कोण येणार आहे ते बघूया.
आता सगळ्यांना तर सांगून ठेवलं कोणी येऊ नका, तरीही जर कोणी म्हणजे सरप्राईज द्यायला येत असतील केक घेऊन तर माहिती नाही.
येस, येऊ नका. सो हाच ब्लॉग, येस लाईट आली, हाच ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत.
लाईट आली. येस,
सो चला आता भेटूया डायरेक्ट सकाळी.
सकाळी. आणि एवढा पाऊस पडतोय हल्ली, हवा पण एवढी आली आहे.
भरपूर भरपूर.
बघा पावसाने पण तुम्हाला विश केलंय.
हो, आणि स्पेशल thank you परत एकदा नवऱ्याचा बर्थडे केल्याबद्दल.
का? Happy birthday.
Thank you.
नमस्कार.
मला पण विश करा, मला पण विश करा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा वहिनी तुम्हाला.
Thank you, thank you.
तुमचं काय आहे?
माझ्या नवऱ्याचा बर्थडे आहे ना, पण नवऱ्याचा बर्थडे आहे ना.
अॅनिव्हर्सरी थोडी आहे तुमची. नवऱ्याला happy birthday.
Thank you.
पाणी पी, पाणी पी, पाणी पी जरा कूल हो.
पाणी स्वतः स्वतःनी घ्या.
पाणी
बस चिनू बस.
ठेवलाय तो, कोणाला साधा पाणी हवा असेल तर.
घे, फ्लेवर वाला आहे पाणी तो,
आमचे मासे बघा.
याच्याशी आज जेवायचं आहे,
हा
फिश फ्लेवर.
जेवायला येऊ आहे.
हो, पण आज आता उपवास आहेत.
काय कोण येतो अजून?
नंतर जा.
घ्या
तुमच्यावरच थांबलो,
तुमच्यासाठीच थांबलोत.
Button while speaking.
हे गिफ्ट तुमच्यावरच थांबलो.
घ्या, चला.
असलं हे लाईव्हच आलाय.
गोड आणि
घोड्यावर झालाय काय?
घोड्यावर बैसुनी Pankaj Thakur.
Yes.
कालचा केक जाम कडक होता हो.
हो, तो फ्रीज मध्ये ठेवलेला का?
कडक होता म्हणजे
रात्री हा.
कडक होता म्हणजे भारी होता.
नाही.
त्याच्यामध्ये
सरप्राईज दिला आणि मी झोपेतच होतो.
केक कापलाय तरी हे झोपेनच भाऊ, केक कापलाय तरी झोपेनच.
त्याला विचार काय वैतागलो नाही काय रे?
हो.
धावून धावून यो तीन मजली उतर, चार मजली उतर. बस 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 ना, बस बस
थांब, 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 थांब. पाटी घे, पाटी रिवर्स घे.
रिवर्स घे.
बस आबे बस, इथं बस.
गेर टाकला.
इकडे ये.
ते मासे बाजूला काढता का जरा?
तो मधीन ठेवा.
आयला तुम्ही कालवणाला ठेवलं होते तर याचा कालवण पुरल
ही काय सुरी आहे काय?
मुर्या
पुरल आम्हाला मुरे
मुऱ्या.
चार अर्धी भाकरी कशीला अर्धी
अर्धी भाकरी खाऊ शकते याची.
आरामात आरामात.
ते आहेत एक दोन पाच आहेत.
पाच आहेत, सहा होते, एक मेला.
मेला म्हणजे त्याच्या जीवच नाही.
विड्डूबाईचं मासा आहेत ते. नवीन दाखवलंच नाही हो अजून.
हा, त्यावेळी पिल्ली घातल्यान
पिल्ली घातले
नाही आयला बराच स्टॉक आहे.
आतमध्ये येता आणते.
लगेच
नवरात्री झाल्यावर यांच्याशी द्या जेवायला सगळ्यांना.
यावंच लागतं काय? घ्या चला,
आरती बिरती करतो का नाही ना तो?
मग
जुनी झाली स्टाईल.
घ्यायचं का?
घ्या sir.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
Happy birthday Pankaj.
happy birthday to you.
घ्या वहिनी, तुम्ही पण खा.
Oh, thank you thank you. Return भरवा.
आई तो खपवतोय धर, अक्का खा.
वा,
Thank you.
नका तुम्ही पण त्याच.
माझ्या नवऱ्याचा बर्थडे आहे ना, नवऱ्याचा बर्थडे आहे का आता ग?
आका नका.
हा, अख्खा अख्खा.
तुम्ही पण तुमच्या भावाचा बर्थडे ना? याच त्या बहिणीच्या का येऊन भांडतान रक्षाबंधनला.
हा. वहिनीच पळाल ते मग काय करायचं?
चिनू
असं राहायचं.
ब्लॉग ब्लॉग मध्ये घ्या, ब्लॉग मध्ये घ्या.
नाही.
लो नको त्यांना सांगितलंय.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Yes, वाढदिवसाचे मस्त गुलाबाचे गुलाबासारख्या भावाने मला गुलाबाच्या फुलांचा गुच्छ आणलाय. Thank you.
Thank you thank you.
असा टवटवीत राहा काय कायमदा.
<laughs>
वहिनी पाणी मारत राहा.
कसं वाटतं?
ओरिजिनल आहे तो.
भारी.
ओरिजिनल आहेत म्हणजे काय?
हा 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 हा
नाही
इथं बघा आता, इथं
हा
मग आज यांना देऊन टाकतोय.
इथं शोल्डर वर
हा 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 हा.
कोणला
आता हे येते नाही कानाला चालले ना पब्लिक.
भारी ना ताई?
नाही, ती देवाची इथं
अ, केस
अटकलेलं
अर्पण
तोडे ना, केस
का?
करायला नको.
तोडे ना असा.
ती
नाही केस.
नाही नाही, डोक्यावर
देवाची इथं हा डोक्यावरती
अरे
डोक्यावर मनाला.
कसं वाटतं?
डोक्यावर ठीक आहे.
असं वेगळं वाटतं मग.
काय वाटते गुदगुल्या इथं?
भारी वाटतं ना?
हा ना, एकदम
अरे उघडला दरवाजा.
अरे thank you.
अरे भाऊ, तुम्ही परत आले का?
परत मी आलेलो.
आले होते तुम्ही.
अरे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वहिनी, तुम्हाला पण पुन्हा एकदा
Thank you.
Thank you, thank you,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> thank you.
नाही, अरे पंक्तीमधूनच घेऊन यावाचं ना, मी आणला असता ना परत या केला असता, एकालाच ठेवला असता.
काय काय काय
चला, दादासा आलेले आहेत सेलिब्रेशनसाठी.
येस.
दादा, तुमचा डान्स भारी आहे दोघं तिघांचं पण होऊन जाऊ दे.
डान्स.
तुझ्यावर तुझी मालिश थांबव आता.
श्रिया बोलत अरे आई धुमाल गेले बघ प्लास्टिक का बघितलं
व्हिडिओ
अरे
बघ.
आत अ,
यो म्हणतोय पंकज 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 पंकज, नुसतं पंकज. तो व्हिडिओ टाकलास तेव्हा पंकज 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 करत होतो.
कोण कोण?
पंकज बोलत तुम्ही जाम केक कापला नाही, केक आम्ही कापतो.
डायरेक्ट सिक्कीम वरून.
सिक्कीम हा
काय?
तिथे किटकॅट फ्लेवर होता, आता ओरिओ फ्लेवर.
येवा काय
Oreo flavour.
अरे आम्ही कुठला आणणार होतो, बिस्किटचा फ्लेवर नाही घेतला.
तिथे किटकॅट होता.
आम्ही ह्यो आपला कोणतं बिस्किट?
पार्ले.
पार्ले.
हा.
मस्त होता त्याचा.
पार्ले काय? हो, पाऊस करा ना.
हा
नवीन फ्लेवरचा.
तू या साईडला ये.
हा, तेच मी बोलत होतो, केक कोण कापतो? तुम्ही कापता का ते कोण?
पंकजने जाम केक कापले ना, आम्ही बोललो आम्ही कापतो तो उठ बोलतो.
ना रा रा कापा ना, बस का या एक तर आता फ्रेम खाली खाली दिसल या.
तू जा, मी मी अरे तुम्ही जा.
जा तुम्ही. नाही नाही, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा ना.
अरे तू जा.
तिने कापला बारा वाजता रात्रीचा.
मी कापला बारा वाजता.
तिने सेलिब्रेशन केला बारा वाजता केक बनवला.
दादा, केक कापले तरी माणूस झोपनच्या उठ नाही, झोपनच
रात्री ना.
रात्री.
अच्छा,
काय?
फोन केला होता, फोन लागला नाही ना रात्री.
चला हे काय केक पेटवायची आहे का?
घ्या चला, नको
नको ना. घे.
घेऊ का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pankaj, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
Bar bar दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy हा
Thank you.
Okay,
चला Party एक तारीख ठरू आणि पार्टी करू.
Happy birthday.
पार्टी एक तारीख ठरू.
एक तारीख.
नाही कुठली तरी एक तारीख ठरू.
उद्याची एक तारीख आहे.
<laughs> आता सध्या उपवास आहेत सर्वांचे.
जमाल
जमतय जमतय.
<laughs>
मग ते पण झाला काय? माझी तर आजच इच्छा होती.
आपण ती थाली खावायला जाऊ.
मग आता कुठं चाललं आपण? पार्टीला चाललोय ना आता.
चला, आज व्हेज, आज व्हेज
व्हेज ही
व्हेज आहे
खायचं,
नॉर्मल, व्हेज
ना, व्हेज कोण खाताय?
आज व्हेज खायचं आपण सर्वांना.
ही नॉर्मल.
हा?
मग आज उपवास आहे ना.
तू पण व्हेजच खाणार ना? अरे मंदिरात चाललोय ना आपण म्हणून.
देवेश दादा.
चला
मोबाईल ठेवा, उत्तर भेटेल.
ए, इथे पाठीला मालिक ना.
हो ना,
ए थांबा आता भिजाल.
किती वाजले?
रात्रीचे दोन वाजले आणि मंडळी निघालेली आहे
येस,
आई माऊलीच्या दर्शनासाठी.
दर्शनाला. आमचा
चला तर, येत
चल बाय.
पण प्लॅन होता.
आहे का? चला तुम्ही पण.
हे पाऊस भरपूर आलाय.
येऊ येऊ नंतर.
येऊ,
तुम्ही वा पुढे, मागून येतो
पाऊस आलाय भरपूर.
पाऊस आला.
आम्ही.
थांबा, पाऊस पडते, कुठं पाठवताय?